नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. अ, पाच दिवसापूर्वी म्हणजे सहा तारखेला आम्ही बजाज फायनान्सच्या संदर्भामध्ये आणि डीलरच्या संदर्भामध्ये एक बातमी केली होती की बजाज संदर्भाच्या अ, बजाज फायनान्सनं या ठिकाणी लकी ड्रॉ आयोजित केला होता आणि लकी ड्रॉची सोडत तारीख दिली नव्हती आणि सोडत तारीख नसल्यामुळं त्या ठिकाणी जे ग्राहक आहेत यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चलबिचल झाली होती. याच्या संदर्भामध्ये आम्ही बातमी केली आणि त्या बातमीच्या नंतर बजाज फायनान्सनं या ठिकाणी लकी ड्रॉची अ, सोडत जो आहे तो सोडतचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर याच्या संदर्भामध्ये आपल्यासोबत अ, बजाज फायनान्सचे अधिकृत अ, कर्मचारी या ठिकाणी आहेत. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की हा जो लकी ड्रॉ आहे तो कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडलेला आहे आणि कोणाला कोणकोणती बक्षिसं मिळाली आहेत. तर काय सांगाल नेमकं या लकी ड्रॉच्या माध्यमातून कोणाकोणाला बक्षीस मिळाले आहेत?
आत्ताच आपण इथं अ, जसं ठरल्याप्रमाणे लकी ड्रॉ घेतलेला आहे. लकी ड्रॉचे हे जे बक्षीस आहेत त्यात आपण हँडओव्हर करतो आहे. पहिलं जे आमचं बक्षीस आहे ते जगताप साहेबांना, अकोली खुर्दचे आहेत, त्यांना हे अ, हायरचं फ्रीज लागलेलं आहे, त्यांना आत्ताच आम्ही ते हँडओव्हर करतो आहे. आणि त्यासोबतच अ, हा जो लकी ड्रॉ आहे तो लाईव्ह केलेला आहे फेसबुकला, त्याची लिंक ऑलरेडी सगळ्यांना शेअर केलेली आणि त्याचे डिटेल्स आहेत ते आम्ही डीलर काउंटरला सगळ्यांना शेअर केलेले आहेत. तर त्या त्या कस्टमरने कृपया आमच्या बजाजच्या शाखेशी संपर्क साधा किंवा आपल्या डीलरशी संपर्क साधा आणि तिथून आपले बक्षिसं पिकअप करण्यासाठी अ, तुम्ही प्रोसेस करा त्याच्यामध्ये.
अ, आज तुम्हाला प्रथम बक्षीस मिळालेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला हे बक्षीस स्वीकारताना?
का वर्षभर केलेल्या कामाचं कष्टाचं पैसे जी त्याचं चीज झाली म्हणून वाटतं मला. जेवढं मी वर्षभर काम केलं होतं त्या पैशाचा मी मोबाईल खरेदी केला होता, माझ्या अकाउंट दहा हजार रुपये भरून. हां हां आणि मोबाईल घ्यायच्या आधी मी एक महिनाभर त्या दुकानात जाऊन सारखं चौकशी करायचो की उत दर कमी होतील, दर कमी, पण ती सव्वीस जानेवारीची स्कीम असल्यामुळं मी त्यात हे ब मोबाईल घेतला होता.
कोणतं बक्षीस लागलेलं आहे तुम्हाला?
मला फ्रीज लागला आयरचा.
ओके, मिळालं का तुम्हाला, दिला का फ्रीज?
हां, हो दिला.
ओके, तर या ठिकाणी प्रथम बक्षीस जे आहे ते फ्रीज या ठिकाणी अ, त्यांनी आयोजित केलं होतं बक्षीस, तर ते अ, या ठिकाणी जे अ, ग्राहक आहेत त्यांना मिळालेलं आहे. तर अ, जी न्यू मराठीनं जी बातमी दिलेली आहे त्या बातमीच्या नंतर, त्या बातमीच्या दणक्यानंतर बजाज फायनान्सनं तातडीनं हा लकी ड्रॉची तारीख घोषित केली आणि लकी ड्रॉ सो सोडत जो आहे तो कार्यक्रम देखील संपन्न झालेला आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.